नमस्कार. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. महाराष्ट्रातील एकोणतीस मनपाच्या निवडणुकीतील प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या प्रचार थांबणार आहे, परवा मतदान आहे. सैनिक समाज पार्टीचा प्रचार ऑनलाईन अँड ऑन ग्राउंड पूर्ण झालेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनी, अपक्ष उमेदवारांनी, पुरस्कृत उमेदवारांनी या इतर पक्षाच्या उमेदवारासारखा गाजावाजा करून भोंगे लावून प्रचार केलेला नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे छुपा प्रचार पूर्ण केलेला आहे आणि संपूर्ण एकोणतीसच्या एकोणतीस मनपाच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या पुरस्कृत अपक्ष उमेदवारांची सत्ता येणार आहे. हे त्रिकालाबाधित सत्य गोष्ट आहे. कारण इतर पक्षांचे लोकांना एवढं काही ज्ञान नाही, बुद्धी नाही आणि त्यांनी प्रस्थापित लोकांच्या जे प्रस्थापित प्रकार होता त्या प्रकाराने प्रचार केला. गाड्या लावल्या, घोड्या लावल्या, भोंगे लावले, लोकांची शांतता भंग केली आणि प्रचार केला. ते समाधानी असतील. आज संध्याकाळपर्यंत आरडाओरडा चालू राहणार आहे. परंतु सैनिक समाज पार्टीचा शांततेत आणि बुद्धिजीवी प्रचार पूर्ण झाला आहे आणि नक्की सैनिक समाज पार्टीच्या हातात संपूर्ण एकोणतीसच्या एकोणतीस मनपाच्या सत्ता हातात येणार आहे, चाव्या हातात येणार आहेत. हे सत्य घटना आहे, त्यामुळे सत्यात उतरणारी आहे, ऐतिहासिक आहे, आश्चर्याची होणार आहे. कारण लोक म्हणतील की अरे तुमचा प्रचार असा झाला नाही, तसा झाला नाही, परंतु सैनिक समाज पार्टीचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार, हे त्रिकालाबाधित सत्य घटना हो घडणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने या जो प्रचार केला आहे, ऑनलाईन प्रचार केला आहे, डिजिटल इंडियाचा आधार घेऊन प्रचार केला आहे, आमचा प्रचार असा पोहोचला आहे की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, मग ती पुणे असो, मुंबई असो, अहिल्यानगर असो, जळगाव असो, कोल्हापूर, सांगली, नागपूरपर्यंत ज्या जेवढ्या नगरपालिकेच्या म मनपाच्या निवडणुका असतील त्यामध्ये सैनिक समाज पार्टीने आपला ठसा उमटवला आहे आणि सैनिक समाज पार्टीचे उ उमेदवार निश्चित निवडून येणार आहेत. कारण सैनिक समाज पार्टीचा मतदार हाच सैनिक समाज पार्टीच्या पुरस्कृत अपक्ष उमेदवारांना मतदान करणार आहे, हे सत्य आहे. त्यांच्यासाठी प्रचार झाला, कारण ते सर्व बुद्धिजीवी आहेत आणि या प्रस्थापित घराणेशाही पक्षातील भ्रष्टाचारी, गुंड प्रवृत्तीच्या आणि वंशवादी प्रवृत्तीच्या लोकांचा सफाया करण्याचं एकमेव ध्येय साध्य करण्याचा ऐतिहासिक घटना आता घडणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येच आपला पाया भक्कम केलेला आहे. छत्रपती नाव छत्रपतीच्या जयघोषाने सुरू केलेला हा प्रचार महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे आणि महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत गेलेली आहे. आणि आता तेच जनता सैनिक समाज पार्टीच्या पुरस्कृत उमेदवाराला, अपक्ष उमेदवाराला मतदान करून इतिहास घडवणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार दोन हजार एकोणतीसमध्ये बसवण्याचा पाया या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच भक्कम करण्याचं आम समाजातील जनतेनं, आम समाजातील मतदारांनी फिक्स केलं आहे आणि त्यामध्ये नक्की यश मिळणार आहे आणि हा इतिहास घडणार आहे. त्यामुळे सर्व सज्जन मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.